नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकरी यांना अडीच हजार भाकरी, पाणी, बिस्किटे, पिठले भाकरी, चिवडा, भडंग, बिस्किटे, राजगिरे लाडू, उपवासाचे साहित्य दुर्गा माता प्रतिष्ठान व स्वामी समर्थ केंद्र, पंचवटी टाकीजवळ, इचलकरंजी यांच्या वतीने अडीच हजार भाकरी, शिद्दा, पाणी, बिस्किटे, पिठले भाकरी, चिवडा, भडंग, बिस्किटे, राजगिरे लाडू, उपवासाचे साहित्य फलटण येथे असलेल्या बरड गावामध्ये पालखी मार्गावर वाटप करणार आहेत. या कार्यक्रमासाठी भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय विक्रमजी पावसकर, संघाचे विभागीय संघचालक भगत रामजी छाबडा, संतोष हत्तीकर, तानाजी रावळ, चंद्रकांत वासुदेव, चंद्रकांत इंगवले, विश्वनाथ मुसळे, जयकुमार पटेल, चंद्रकांत जासूद, बसवराज कलबुर्गी, रावसाहेब कदम, तात्या पुजारी, शाहीर जावळे, राजू बर्गे, श्रेणिक सिदनाळे, सुधाकर कुलकर्णी, मीना माने, शेटकेताई, असंख्य वारकरी संप्रदाय या कार्यक्रमास उपस्थित होते.
श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या या दुर्गा माता मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून आणि तसेच श्री स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून गेली बारा वर्ष या विभागातून आपण सर्वजण म्हणजे सर्वजण आपण आपापल्या विभागातून जे आपण शिदा गोळा करतो आणि त्या शिदेच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाला ते ते आपण नेऊन देतो.
हा, पंढरपूर या म्हणा लगेच, या लगेच या म्हणा. झालं झालं, आमचं झालं, होत आलं, या लगेच म्हणून द्या. हा,
मला असं वाटतं की अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आपण सगळेजण एकत्रित हे काम करतो. जसं छाबडाजींनी आता सांगितलं की धर्म जर टिकला तर आपण टिकणार आहे. आणि एक प्रतीक सगळ्यात मोठं म्हणजे जगात कोणतीही गाडी कुणाला दिली जात नाही, कोणतंही आमिष दिलं जात नाही, बरोबर आहे, तरी सुद्धा लाखो वारकरी एका दिशेनं चालणार म्हणजे ही वारी, बरोबर आहे. मला असं वाटतंय की असंच बारा नाही तर एकशे वीस वर्ष आपली पुढची पिढी पण यातून प्रेरणा घेऊन अशा पद्धतीचं आपण अन्नदान केलं पाहिजे आणि वारकऱ्यांना आपण सातत्यानं सहकार्य केलं पाहिजे. पुढची जर पिढी निर्माण नाही झाली, आता मगाशी ओळख करून दिली,
उपाशी महाराज, उपाशी महाराज.
अं? पुढची जर पिढी आपली त्यात निर्माण नाही झाली तर मला असं वाटतं की हे सगळं थांबून जाईल. आता जर युग आपण बघितलं तर टीव्ही मोबाईलच्या माध्यमातून मुलं दुसरीकडं म्हणजे एखाद्या मंदिरात जायचं म्हणलं, स्वामी समर्थांच्या आरतीला चल, दर्शनाला चल म्हणलं तरी येणार नाही, परंतु कुठं तर फिरायला ती दहा मिनिटात जाऊ शकतील. मला असं वाटतंय आपणच पुढची पिढी घडवली पाहिजे आणि आपण आपल्या मुलांना चांगली संस्कृती दिली पाहिजे.
देव, देश आणि धर्म टिकला तरच आपण टिकणार आहे हे आपल्या पुढच्या पिढीला कळलं पाहिजे.
ह्या कार्यक्रमाची प्रेरणा घेऊन पावसकर साहेबांनी स्वतः आपल्या त्यांच्या भाषणात सांगितलं की हा उपक्रम आम्ही करायला चालू करणार.
आम्ही करायला आम्ही येणार आहे, बरोबर आहे.
हे सगळ्यात मोठं आपलं हे सगळ्याचं यश आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
हे आपलं हे
आणि दुसरी गोष्ट अशी की महिलांचे विशेष आभार मानायला पाहिजे त्याच्यासाठी, कारण आज जगाच्या पाठीवर जर आई ह्या एका देवाला फक्त म्हटलं जातंय ते विठ्ठलाला, म्हणजे माऊली. माऊली आपण ज्यावेळी आपण दिंडीत जायत असतोय त्यावेळी कुणाला आपण एकानं नावानं हाक मारत नाही, माऊली ह्या शब्दानं आपण हाक मारतोय आणि माऊलीला आपण ही सेवा करायला आपण चाललोय आणि आईची सेवा कधी वाया जात नाही.
माऊली म्हणून
पावसकर साहेब, तुम्ही पहिल्यापासून हिंदुत्वाचं काम करताय, आमचे आणि तुमचे एकोणीसशे ऐंशी पासून संबंध आहेत आणि अशाच पद्धतीचं काम तुमचं ह्या पांडुरंगाच्या आशीर्वादानं चालावं अशा पद्धतीची ह्या ईश्वरचरणी आपण सगळ्यांनी प्रार्थना करावं आणि ते ईश्वरांचे आशीर्वाद पावसकर साहेबांच्यावर असावेत अशा पद्धतीची विनंती करतो आणि सगळ्यांना सगळ्यांना आणि ते पावसकरांच्या बरोबर आपल्या सगळ्यांना बी ते आशीर्वाद मिळावे अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो.
आणि आमच्यावर <laughs> नाही तुमच्या.
आणि तुम्ही ते सगळेजण हजर राहिला असा त्याबद्दल परत एकदा आमच्या इचलकरंजीच्या सगळ्या वारकऱ्यांच्या वतीनं तुमचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि.